नमस्कार, माझे नाव रेहान बंदेनवाज हगलदिवटे, इयत्ता सहावी, शाळेचे नाव न.प.मुलींची शाळा नंबर एक, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. मी मी वाचलेल्या गोष्टीचे नाव येरे येरे पावसा. या गोष्टीच्या मुखपृष्ठावर मुन्नी, रेनकोट आणि छत्री आणि काळे काळे ढग आहे आणि या छोटी छोटीशी छत्री आहे. या पुस्तकाच्या मलपृष्ठावर काळे काळे ढग आणि एक छोटी छत्री आणि बुलबुल आहे. या या ए एके दिवशी मुन्नी म्हणा मुन्नी म्हणाली, पाऊस सुरू झाला, आता मी शाळेत कशी जाऊ? सगळीकडे पाणीच पाणी झाले आहे. दारावरचा रेनकोट म्हणाला, मला अंगावर घाल आणि मग बाहेर पड. भिंतीवर अडकवलेली छत्री म्हणाली, मला हातात घे आणि मग बाहेर पड. बाजूला ठेवलेल्या लबरीच्या चपल्या म्हणाले, म मला आम्हाला पायात घाल आणि मग बाहेर पड. मुन्नी म्हणाली, आता मी माझा रेनकोट घालते आणि छत्रीसुद्धा सोबत घेते. मुन्नी म्हणाली, हॅलो पावसा, आता मी आता मी बाहेर येत आहे. असे म्हणून मुन्नी पावसात बाहेर पडली. आ या गोष्टी या गोष्टीच्या.